कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या जेसीबीच्या साहाय्याने जो आहे खरं तर हा घर जो आहे फहीम खानचा तो पाडला जाणार आहे. जेसीबी चालक जे आहे ते पोहोचलेले आहे. दादा, काय नाव आहे तुमचं? किती वेळ लागेल घर पाडायला?
माझं राकेश गुलाईत नाव आहे.
किती वेळ लागेल तरी एक अंदाज काय आहे?
ते मी सांगू नाही शकत. दिवसभरात होऊ शकते. अगर दुसरी मशीन अरेंज झाली तर दिवसभरात होऊ शकते.
दुसरी मशीन लागेल, एका मशीन होणार नाही.
नाही, मुश्किल आहे एका मशीन.
पूर्ण घर तोडायचं सांगितलं.
आता जसं आदेश देतील अधिकारी त्या पद्धतीनं काम करेल मी. अजून मला कन्फर्म नाही आहे.
नक्कीच हे जे आहे जेसीबी चालक या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि तोडकाम कारवाई आपण दुसरी पण सुद्धा पाहू शकतो दृश्यांमध्ये. दुसरी मशीन सुद्धा जी आहे ते आलेली आहे. दुसरा जेसीबी सुद्धा जो आहे तो या परिसरात दाखल झालेला आहे आणि तोडकाम जे आहे ते केलं जाणार आहे. आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये ही दुसरी मशीन सुद्धा जी आहे ती या ठिकाणी पोहोचलेली आहे. दोन जेसीबीच्या साहाय्यानं सगळं खरं तर हे फहीम खानचं घर जे आहे ते तोडलं जाणार आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी पोहोचलेले आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे या भागामध्ये लावण्यात आलेला आहे. आजूबाजूच्या सगळ्या गल्ल्या ज्या आहेत त्या पूर्णतः पॅक करण्यात आलेल्या आहे आणि ही तोड कारवाई जी आहे ते थोड्याच वेळात सुरू होणार आहे. खरं तर 24 तासात घर पाडू अशा पद्धतीचा नोटीस जो आता 21 तारखेला दिला होता, त्यानंतर जो आहे आज सकाळपासूनच या ठिकाणी जे आहे संजय बाग कॉलनीमध्ये मोठा बंदोबस्त जो लावण्यात आलेला आहे. कुठंतरी घराला एक अंदाज आला होता, घरच्यांना अंदाज आला होता की हे जे आहे तोडकाम जे आहे ते केलं जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या घरातलं जे मोठ्या प्रमाणात जे साहित्य होतं ते रिकामं करण्यात आलेलं आपण पाहू शकतो. हेच ते अतिक्रमणमध्ये असलेलं घर आहे जे पाडलं जाणार आहे. या रूम्स आहे, रूम्स बऱ्यापैकी जे आहे ते खाली करण्यात आलेले आहे आणि महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहे ते या ठिकाणी पोहोचलेले आहे. दिवसभरात आज ही सगळी कारवाई चालणार आहे. काका, कशी कारवाई केली जाणार? दिवसभर चालणार आहे?
आम्हाला NMC पाठवलं, आम्ही कर्मचारी आहो सर, आणि अधिकाऱ्यांना पाठवलं आहे.
हा,
हे अनधिकृत बांधकाम आहे इथे.
पूर्ण घर तोडलं जाणार,
हा, पूर्ण संपूर्ण घर तोडण्यात येईल.
पूर्ण घर तोडलं जाणार आहे.
हो,
काय किती वेळ लागेल साधारण ह्या घर तोडायला? इकडे पहा,
करीबन दिवसभर लागेल सर, दिवसभर लागेल.
दिवसभर चालणार आहे ही सगळी कारवाई.
हो हो, संपूर्ण कारवाई चालणार आहे.
दोन जेसीबी बोलावलेले आहेत.
हो हो, JCB 2 बोलवलं आहे, टिप्पर पण आहे, 2 टिप्पर पण आहे सर.
नक्कीच आपण पाहू शकतो दोन जेसीबी टिप्पर असा मोठा जो आहे व्यवस्था ही घर पाडण्यासाठी महानगरपालिकेने खरं तर केलेली आहे आणि त्यासाठीच मोठा फौजफाटा जो आहे तो लागलेला आहे. खरं तर दोन मजलीचं हे घर आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने खालचा मजल्यात आपण पाहिलेला आहे, त्याच पद्धतीने वरच्या मजल्यावर सुद्धा अशाच पद्धतीचं जे बांधकाम आहे ते करण्यात आलं आहे. पायऱ्यांनी आपण वर जाणार आहोत, दृश्यांमध्ये पाहणार आहोत कशा पद्धतीने जी आहे ही तोड कारवाई जी आहे केली जाणार आहे.
कुठेतरी FaheemKhan यांच्या घरी नोटीस बजावल्यानंतर त्यांना हा अंदाज आला होता की हे सगळं बांधकाम जे आहे ते पाडलं जाणार आहे, त्यामुळे घर पूर्णतः रिकामं झालेलं आहे. दृश्यांमध्ये पाहू शकतो हा वरचा माळा आहे, हे घर जवळजवळ रिकामं झालेलं आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि ही कारवाई जी आहे ती केली जाणार आहे. फहीम खानचा मोठा सहभाग जो होता या दंगलीमध्ये असल्याचा आरोप जो आहे तो पोलिसांवर, फहीम खानवर पोलिसांनी लावलेला आहे आणि त्यानंतर आता ही जी कारवाई आहे ती केली जाणार आहे. मोठा पोलीस बंदोबस्त फौजफाटा या ठिकाणी लावल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते आहे. थोड्याच वेळात ही कारवाई सुरू होणार आहे. दुसऱ्या माळ्यावर आपण आहोत. दोन घराच्या दोन्ही बाजूने हा JCB लावला आहे. विद्युत लाईन कापण्यात आलेली आहे आणि थोड्याच वेळात ही कारवाई केली जाणार आहे.